आजचा आपला पहिला प्रश्न आहे, वजा 7/12चा गुणाकार व्यस्त व वजा 7/12ची बेरीज व्यस्त यांचा गुणाकार किती? हे एकदम सोप्या प्रकारे सांगतोय, लक्ष देऊन पाहिजे. वजा 7/12चा गुणाकार व्यस्त बरोबर वजा 7/12चा गुणाकार व्यस्त बरोबर वजाचं चिन्ह जसं तसं, छेदाची संख्या अंशात आणि अंशाची संख्या छेदात. हे दुसरं वजा 7/12 ची बेरीज व्यस्त बरोबर, बेरीज व्यस्त म्हणलं की फक्त वजा चिन्ह निघून जाणार आणि 7/12 जसं तसं. आता यांचा गुणाकार वजा 12/7 गुणिला 7/12, कंस निघून जाणार, वजा 12/7 गुणिला 7/12, 7 7 कटले, 12 12 कटले, आता इथं आहे 1 म्हणजेच वजा 1. तुमचं उत्तर वजा 1.